पण ते मित्रांनो बाहेर जायले, मम्मी म्हणते मा नवरा आहे प्रेमाचा, मला बोलून द्यायचं ना.
मग लव मॅरेज केलं आम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता साडेनऊ वाजले, तर आंघोळ वगैरे झाली मस्त पैकी आणि आपली ब्लॉगची सुरुवात झाली मित्रांनो. हिच्या शेंगा फाकल्यापासून या बाई शेंगा असता बसता फेकायला लागली. आणि शेंग शेंग ते कालो करायची, भाजी करायची, भाकर करायची. नाही चांगला आहे, चांगला आहे, अरे चांगला आहे. मग अशी तोंड खाती का काय? हॅपी बर्थडे. ए तन्ने तन्ने इकडे ना. शेंग चांगली का नाही फेकून दिली मित्रांनो आपल्या शेवगाची शेंग ती. बट लय निबार खेळायला दिली ती तिला, लय निबार. चला मित्रांनो, आपल्याला कामही भरपूर आहे आणि ब्लॉग पण शूट करायचा आहे. आपण कंटिन्यू करतोच आहे. तुमचा सपोर्ट चांगला दिसतोय, खूप खूप आभार मित्रांनो तुमचे. चला नाश्ता. आणि काल आपले वेफर वगैरे होते ना मित्रांनो, वेफर वगैरे झाले मस्त बाकी. मम्मीने तळले वाटतं आत्ता, काल पण तळले होते बट काल मला काय खायला भेटले नव्हते. आज बघू तळले काय. दादूस आपलं झोपलाय, परी अजून नाराजच आहे मित्रांनो माझ्यावर, परी काय अजून बोलली नाही. बघू आपण बोलते. मम्मीने तळे पाहिजे वेफर.
हे आपलं हे निर्मला आहे. आपलं बाय असं झाले बघ बरं.
आपलं काळं झालं आहे ना, त्यांचं जरा वेगळंच झालं. आणि मित्रांनो आपलं जरा जाड आहे, यांचं पातळ आहे. पण जे खरे वेफर राहते का मित्रांनो तसं व्हायला पाहिजे ना.
हम्म.
त्या वेफर व्हायला त्या पुड्यातल्या जेवायला दे मला.
काय देऊ काय देऊ म्हणा, काय देऊ ते दे ना पराठा दे ना.
बस भाकर
हम्म.
ते बटाटा आहे, वेफर आहे,
ते खाय ना बाई, मला खा किती गोड आहे.
पराठा दे पराठा.
लव मॅरेज केलं आम्ही.
<laughs>
<laughs>
पप्पा नाही एवढं प्रेम.
मग आहे का मी किती भांडते बाई हो.
दा पप्पा ते
मी तर म्हणते बारा मी
पप्पा ते मित्रांनो बाहेर जायले, मम्मी म्हणते मा नवरा आहे प्रेमाचा, मला बोलून द्यायचं ना.
मग
कारण काय मला सकाळी पप्पाचा फोन आलता ना, त्याला मी म्हणलं निघून या मरू दे तिकडे काय बसले तिकडे. मम्मी म्हणते तुम्ही मला बोलून दिलं.
मला आता कवा बोल
नाश्त्याला मित्रांनो हे पराठे गेले परीनं मस्त, हे बा बटाट्याची. फायनल मित्रांनो नाश्ता झालाय मस्त बाकी. आणि रात्री याने ना ते त्या दादूला बिबटकू बाजले मित्रांनो, ते रातभर झोपलंय मस्त बाकी, पण ते चांगलं नाही राहत म्हणते ते मंद होते पोर. बरं चला आपल्याला भरपूर काम आहे, तेवढे काम आहे ना आपण कंप्लीट करू आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. आता परी जरा बोलायला आली मित्रांनो, आता एवढ्यात बोलली माझ्यासोबत. काय तन्या काय म्हणतो? हा चमचा कसला? तू का मग मला फोन केलता का? फोन केलता काय म्हणत आता? म्हणे भलं का बापा तू कुठे काय करतो काय? होय माझ आई. चला मित्रांनो लय म्हणजे लय उशीर झालाय, सकाळपासून काहीच ब्लॉग शूट झाला नाही. आताशी ब्लॉग शूट करतोय कारण मी आत्ता कामातून मोकळा झालोय. मम्मीचं चाललंय मित्रांनो इथं अंगण अंगणाला पाणी मारायचं काम. ह्या इकडे इकडे झाडून वगैरे काढले, पाणी वगैरे मारायचं काम चाललंय. बट पाणी मारलं मारलं मित्रांनो एवढं भारी सुंदर वास येतो ना मातीचा, एक नंबर. लय भारी वास येऊ राहिला मातीचा, पाऊस पडल्यावर आणि वास येतो लगेच.
मग कर फुफाटा इथे ट्रॅक्टर टाकाव काय नाही बरोबर
कायचा? अरे मुरमाचा ट्रॅक्टर टाकलं तिकडून पाणी येणार अख्खं घुसा ना आपल्या ह्याच्यात.
काय नाही असं टाकायचं.
मित्रांनो इथं ना मुरुम टाकावंच लागत यार आपल्याला. इथं लय माती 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 झाली नाही तर मग एका परचा कोबा तरी करून घ्यावा लागतो डायरेक्ट. कोबा तरी करून घ्यावा लागतो होय ना मग. काय ग कोबा?
मग काय हे घर आपण उचकलं ना वहिनी, तेव्हाच वर घ्यावं लागत होतं, हे तरी घ्यावं लागत होतं वर.
एकच कुठे घेतो वर?
मग काय करा, एक तर एक करता आला असं नंतर, पण ते वर तरी झालं असतं राव. काय आता सगळं खेळत झालं. त्यांना इथं माती माती खेळत मित्रांनो, तेव्हा मम्मी का पाणी मागत आहे. दादूच रडत आहे आतमध्ये.
दळण टाक बरं तेवढं बाजरीचं.
काय दळण? दळण आहे ना त्याच्यात टाकले का नाही, त्याच्यात दळण नाही टाकेल, गिरणीत दळण टाकायचं असं, त्याच्यात वाटायचं असं.
खाली चाल.
एवढं टाकतो मित्रांनो, लई नको बसलं पाहिजे. चाळण पाहू ना आम्ही तर ओके जाईल, चालू करू ना.
हा मी आता अशी बसवले गोल झालं.
वहिनी काय भाजी बनवणार आहे?
हं. हे बघा.
शेवगा? काही मासे चिकन आणायचं का?
हा
हा
आणू बाबा मी
तुम्हाला आणायचं का? मा खाल्लंय भाऊ, मी आज दुपारी खाल्लंय.
तुम्ही बरं खाले नको आम्हाला.
नको का? आज मित्रांनो मी दुपारी घरी जेवायला आलो नाही, काहीच नाही. आम्ही गेलो होतो बाहेर हॉटेलमध्ये जेवलो आम्ही. ते आमचे साहेब आणि ते सगळे सगळे जण होतो आम्ही. ते त्यांनाही भूक लागली होती, मग त्यांच्यासोबत आम्ही पण गेलो. मस्तपैकी चिकन खाल्लं, लय भारी होतं यार मित्रांनो. दाखवता नाही आलं तुम्हाला, पण लय भारी होतं हॉटेलमध्ये. इकडे खाली निसर्ग हॉटेल, तिथे गेलो आम्ही जेवाय. निसर्ग हॉटेलमध्ये गेलो वहिनी.
हा का?
हम्म मस्त मटण केलं एकदम भारी, सुक्कही दिलं आम्हाला, लय भारी.
तू एवढं भारी केलं. मग घेतले असतील.
काय माहित किती घेतले, पण भारी होतं मटण. पण लय तरी मोकार लय तेलकट मित्रांनो लय. परीचं काय चाललंय पाहू.
त्याचा हातच दुखत होता, आता कळालं बनेल घातला म्हणून.
एवढे दिवस कसं काय नाही समजलं मी ते म्हणतोय.
आत्ता उठले वाटते दोन तीन दिवसापासून.
त्या दिवशी मी पाहिलं दोन चार दिवस झाले तेव्हा नव्हतं त्याचं असं, मग अचानक कसं काय झालं?
नव्हतं.
डॉक्टरला दाखव काय ना मग उद्या परत जावं काय ना.
गुन्हा डॉक्टरला दाखवा. आश्वीला नको एवढं लांब.
हा आणि नको एवढ्या लांब परत हाताचं पॉयझन वगैरे झालं मग काय करायचं?
इथं जाऊ ना साकूरला. फोटो काढून पाठवा ना डॉक्टरला. मग तो जर म्हटलं या तर मग जाऊ.
पोट नाही रे, पण दाखवल्याशिवाय काहीच नाही करणार, दाखवावं लागणार.
तेवढं लांब जायचं लेकर घेऊन सोपं आहे का?
त्याला दाखवून येऊ आपण आणि ते विचारून येऊ त्याला, करायची काही सोनोग्राफी करायचं म्हणलं ते करून येऊ, मग असं करू. मित्रांनो एक असा विषय झाला आहे का आपल्या बारीक बाळाला आहे ना इथं हाताला असं ते नाही का आपण सुई देतो, सुई हा जन्मता सुया देतो ना, तर ते विषय झाला आहे का ते पिकलंय, ते मोठं झालं असं टम. आताच ते उद्भवलंय नेमकं कधी झाले काय माहिती, दोन तीन दिवसापूर्वी नव्हतं ती, पण आता जरा वेगळंच झालं. तुम्हाला दाखवतो मी आता. हे बा मित्रांनो त्याच्या हाताला कच झाले बा, त्याचा हात आयुष्यपतली मोठी गोळी बा इथून डायरेक्ट.
गोळी आली गोळी. हा ना, नका नका दाबू नका.
बापरे बापरे बापरे, बा आहे का मित्रांनो पाहते केवढी पहा ना,
दिसते याच्यात पाहा ना केवढं सुजेले हो.
एवढं सुचले डायरेक्ट, एवढं आहे का हे पूर्ण सुचले बाळा, पॉयजन बिजन व्हायचं बरं का. लय मोठी गरज झाली होय त्याच्या हाताला.
हाताला प्यारे ते कानकूच करीत आहे आणि मग
हा ना बाई,
हा एवढं एवढं मोठं घेऊन घेऊन आले असं
तो हात या साईडने येतोय ना,
हा ना बाई, असं पुरं.
एवढं मोठं,
घेऊन तो डायरेक्ट.
हा ना,
आणि दोन तीन दिवसापूर्वी तर नव्हतं, आता अचानक कसं काय आलं?
हा ना बाई, आम्ही आज पाहिजे.
पण मी म्हणतोय हा ना राव,
तुम्ही आंघोळीला नव्हतं पाहिलं का?
हा मग नाही म्हणलं काय, हा म्हणलं आता चोळायचे एवढं बनवून काय एवढं.
आजच आलंय का काय त्याला काय कळना.
नाही बाई, बरोबर ती चोळल्यावर रडायचं जरा.
हा
मित्रांनो लयच मोठं असं घेऊन आलं डायरेक्ट, एवढं मोठं बोंड
का गं?
पण एवढे दिवस नव्हतं पाहिजे, एवढे झाले.
कसं काय झालं मग आम्हाला काय कळणार नाही त्याच्या हाताला कसं काय होऊ राहिले.
कारण एवढे दिवस असं तर बरोबर कळाला.
एवढ्या दिवसात कळावं लागतं मित्रांनो, पण एवढ्या दिवस फायनल मित्रांनो सात सतरा झाले आणि घरी पोहोचलोय मी कामावरून.
आज एवढं दिवस मारेल तुझंच द्यावं काय नाही.
दुसऱ्या त्याला ना वेळच नाही भेटू राहिला यार मित्रांनो ब्लॉग शूट करायला. काम जर असले ना त्याचं अवघड होऊन जाते यार.
रात्रीच्या टाकीवर आलोय मित्रांनो मी. गावचा नजारा तर एकदम खतरनाक दिसू राहिला यार मित्रांनो. इथून थोडासा पाण्याचा आवाज येत असेल मित्रांनो तर थोडं इग्नोर करा. विषय असा आहे, आपल्याला आता जेवण वगैरे करायचंय, त्याच्यानंतर दुसऱ्या कामाला जायचं, आपल्या कारखान्यावर नाईटला जायचंय. नाईटचं चालू आहे अजून जरा बरं आहे व्यवस्थित आहे. आणि त्याच्यात दादुल्याला तर असं झालं इथं हाताला मित्रांनो, मला तर टेन्शन आलं यार, काय करावं काय समजा नाही. पण कोणाकोणाचे करावं दवाखाने, किती दवाखाने करावं, कशा कशावरचे दवाखाने करावं, मला तर फार अक्कलच बंद झाली यार मित्रांनो डायरेक्ट. ते पुढच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही उद्या काय होतंय काय नाही. दवाखाना म्हणलं का मला पण खरंच नाही यार, डोक्यात दुखत आहे बा डायरेक्ट. आता काय माझ्या पाठीमागं काय लागले काय नाही काय माहिती यार, लईच बेकार दिवस चालू आहे यार मित्रांनो. असे कोणतेच दिवस नसावा. आणि परी बोलायला लागले यार मित्रांनो, ते विसरलो तुम्हाला सांगायचे, कारण बाळा दुखायला लागलं म्हणून मग ती बोलायला लागली, कारण मग तिने मला बाळाचं दुखणं सांगितलं ना. रात्रीचं गाव पहा मित्रांनो आपलं कसं दिसतंय. चला मित्रांनो, जवळपास आपलं आजचं काम कंप्लीट झाले. चला मित्रांनो जेवण करू. दहाच मिनिटं राहिले फक्त आठला. काय जेवण केले बघू.
म्हणजे पप्पा मिळाला.
तनुला मी वाटतं बसलो मित्रांनो, म्हणते पप्पा मी आला माझा रडून. जेवायला मित्रांनो शेवगा शेवगा वा, बट मी आज लय मटण खाले.
तुम्ही भारी खाते भाऊ, कधीतरी न्या मला हॉटेलवर.
हॉटेल बनवूनच आणू आपण डायरेक्ट.
कधी? उद्या.
हो उद्या बिद्या आणू.
उद्या रविवारी उद्या.
बरं फायनल मित्रांनो जेवण झालं मस्त पैकी. शेवगा शेंगा खाली. एवढी भूक नव्हती मला, कारण मी दुपारी चिकन खाल्लं होतं ना हॉटेलमध्ये, लय भारी होतं यार मित्रांनो, खरंच मला लय आवडलं. चला मित्रांनो कामाचं गेटअप केला आणि आता कामावर जायचं आहे. तर चला आता आपला ब्लॉग इथेच एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हा मित्रांनो, पप्पांचा आता फोन आलता, पप्पां ते बोलत होते, पप्पां ते म्हणे लय खत वाटू राहिली इकडली, आणि आम्हाला पण लय खत वाटत यार, विचित्रच वाटत आहे यार घरात पप्पा नसल्यावर. पाहिजे यार पप्पा, म्हणतो कसे का असं ना, पण इथं पाहिजे, भारी वाटत.